नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलमध्ये. तर पहा, लाडक्या बहिणीसाठी आत्ताची नवीन अपडेट आपल्यासमोर आलेले आहे. नक्की ही अपडेट काय असणार आहे, संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी लाडक्या बहिणी जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच Creative Marathi या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला आयकॉन देखील प्रेस करून ठेवायचे आहे, ऑलवरती सेट करायचे आहे, कारण आपल्या चॅनलवरती वेळोवेळी महत्त्वाची अपडेट येत असते आणि ती अपडेट पाहण्यासाठी आपलं चॅनल अगोदर सबस्क्राईब करायला पाहिजे. तर नक्की सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. आणि हा व्हिडिओ कसा वाटतं, कसा वाटला तुम्हाला हा देखील कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून ज्या लाडक्या बहिणी असतील त्यांच्यापर्यंत ही बातमी जाऊ द्या, ज्यांना त्यांना पण समजेल की काय आहे महत्त्वाचे अपडेट. तर चला, कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला आपण या ठिकाणी लवकरात लवकर सुरू करूयात, कारण खूप महत्त्वाची अपडेट आहे. तर पहा, अपडेट अशी आहे तर लाडक्या बहिणींना आता साडेचार हजार रुपये एकत्र मिळणार. पाहूयात आपण या ठिकाणी सविस्तर अपडेट पाहूयात. तर चला, कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूयात. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संदर्भात सध्याच्या बातम्यांनुसार आपण ही अपडेट पाहत आहोत. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे हप्ते एकत्र येण्याची दाट शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. आपण अनेक ठिकाणी ऐकलं असेल, आता बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण ही चर्चा केली आहे की लाडकी बहीण योजनेचे हे दोन हप्ते आता एकत्र येण्याची दाट शक्यता आहे, असे अनेक ऐकले. परंतु या व्हिडिओमध्ये काय नवीन आहे ते आपण पाहूयात, ज्यामुळे लाभार्थ्यांना आता साडेचार हजार रुपये मिळू शकतात. काय मिळू शकतात? कारण नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असे मिळून तुम्हाला साडेचार हजार रुपये एकत्र मिळू शकतात. तसंच ई के वाय सी करण्याची अंतिम मुदत देखील देखील या ठिकाणी दिलेली आहे. आता इथे ई के वाय सी जर तुम्ही केले नसेल तर लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेची के वाय सी करून घ्या, अन्यथा तुम्हाला हे साडेचार हजार रुपये आहेत ना, हे पण भेटणार नाही. तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरू शकता. त्यामुळे लाडकी बहीण योजनेची के वाय सी लवकरात लवकर करून घ्या. पुढे पहा, ई के वाय सीची अंतिम जी मुदत दिलेली आहे ती एकतीस डिसेंबर ही आहे आणि आजचं जवळजवळ पाहायला गेलं तर आता बारा तेरा दिवस उरलेले आहेत आणि बारा तेरा दिवसात लाडकी बहीण योजनेची के वाय सीची जी तारीख आहे ती आता संपणार आहे. अवघे थोडेच दिवस राहीत राहिलेले आहेत, लवकरात के वाय सी करून घ्या आणि ती पूर्ण न केल्यास लाभ थांबेल. म्हणजेच थोडक्यात समजून घ्या, लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही अपात्र व्हाल. अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्वतः दिलेली आहे, लाईव्ह दिलेले आहेत, आपण न्यूजतर्फे पाहू शकता. स्वतः सांगितलं आहे की तुम्ही जर के वाय सी नाही केली तर तुम्ही लाडकी बहीण योजनेतून काढून टाकता येईल, तुम्हाला काढून टाकलं जाईल आणि तुम्हाला इथून पुढचे जे पैसे भेटणार आहेत लाडकी बहीण योजनेचे त्यासाठी तुम्ही अपात्र ठराल, तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. ज्यामुळे या योजनेतील पारदर्शकता आणि त्रुटी असं सुधारण्यावरती भर दिलेला आहे असं या ठिकाणी त्यांनी देखील सांगितलेलं आहे. पुढं पहा, सध्याच्या बातम्यांचे मुख्य मुद्दे आपण पाहूयात, न्यूज पाहूयात काय काय आहे. हप्त्यांची प्रतीक्षा पहिला आपला पाहूयात. हप्त्यांची प्रतीक्षा नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे हप्ते अद्याप मिळालेले नाही आहेत, वाट पाहत आहोत आपण. ते जानेवारीमध्ये एकत्र येण्याची दाट शक्यता मिळाली आहेत आणि टोटल आपल्याला मिळणार आहेत साडेचार हजार रुपये. हा एक नाही आनंदाची बातमी, खूप म्हणजे खूप आनंदाची बातमी. आता आपल्याला वाट पाहायची आहे जानेवारी महिन्यात. जानेवारी महिन्यात तुम्हाला मिळणार आहेत साडेचार हजार रुपये डायरेक्ट तुमच्या अकाउंटला. ई के वाय सीची अंतिम मुदत या ठिकाणी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस दिलेलं आहे. त्या पुढचं पाहूयात त्रुटी सुधारणा. आता त्रुटी सुधारणा म्हणजे काय, ज्या महिलांचे पती किंवा वडील हयात नाही आहेत त्यांना ई के वाय सीमध्ये त्रुटी असल्यास सुधारणा करण्याची शेवटची संधी दिलेली आहे, अशी आदिती मंत आदिती तटकरे यांनी ही माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर अनेक बोगस लाभार्थी देखील लाडकी बहीण योजनेमध्ये होते, आपल्याला माहितीच आहे. आणि या योजनेतील अपात्र लाभार्थी पुरुष आणि सरकारी कर्मचारी आढळल्याने एकशे पासष्ट कोटींची आता वसुली आणि कारवाई देखील त्यांच्यावरती सुरू झालेली आहे. ही एक महत्त्वाची अपडेट आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे आता हप्त्याची प्रतीक्षा आता जवळजवळ संपणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, वेळोवेळी मी महत्त्वाचे अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.